गुजरात इथल्या वनतारा इथं रमलेल्या माधुरी हत्तीनीची एच पी सी पेटा संस्था वनतारा तसेच नांदणी जिनसेन मठाच्या डॉक्टरांच्या टीमनं तपासणी केली. माधुरीचं आरोग्य उत्तम असल्याचा अहवाल संयुक्तरित्या हाय पॉवर कमिटीचे डॉक्टर एन एस मनोहरन यांच्याकडे दिले आहेत, अशी माहिती जिनसेन मठ नांदणीचे सागर शंभू शेटे यांनी दिली आहे. हाय पॉवर कमिटीच्या आदेशानं एकतीस ऑक्टोबर रोजी एच पी सीसह प्राणी मात्रांसाठी काम करणारी पेटा संस्था स्वस्ती श्री जिनसेन मठ नांदणी वनतारा यांचे संयुक्त डॉक्टरांची टीम वनतारा इथं भेट दिली. यामध्ये एच पी सीचे डॉक्टर एन एस नामोहरन, मठाचे डॉक्टर एस कल्लाप्पा, पेटाचे डॉक्टर मिनी अरविंदन, डॉक्टर पूजा आचार्य तर वनताराचे नीरज सांगवन यांनी आपापली तपासणी केली. त्यानंतर माधुरीचं आरोग्य उत्तम आहे असं आपापले अहवाल एच पी सीचे डॉक्टर मनोहरन यांना दिले आहे. दरम्यान डॉक्टरांच्या टीमसोबत नांदणी मठातील माधुरी हत्तीनीचे पूर्वीचे माहूद इस्माईल चाचाही गेले होते. त्यांनी माधुरीला पाहिलं आणि त्यांना गहिवरून आले. इस्माईल चाचा माधुरीजवळ जाऊन मायेने हात फिरवला तर इस्माईलनं दिलेले आदेश आजही माधुरी पाळते हे वनतारा इथं सर्वांनी पाहिलं. यामुळं माधुरी आणि त्यांच्यातील जिव्हाळा पुन्हा एकदा प्रकर्षानं जाणवला असल्याचं शंभू शेटे यांनी सांगितलंय. यावेळी डॉक्टर सागर पाटील, वनताराचे अधिकारी उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.